सातारा जिल्ह्याची परीट समाजाची संघटना व संत गाडगे महाराज यांचे विचार राज्याच्या समाज बांधवांना दिशा देणारे आहेत. समाज बांधवांनी जिल्ह्याच्या ठिकाणी सुरू केलेले हे वधूवर मेळावे व मार्गदर्शन केंद्र नव्या पिढीला प्रेरणा व मार्गदर्शन करणारे ठरत असे, असे प्रतिपादन वॉर्ड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांनी केले. संत गाडगे महाराज समाजसेवा संस्था सातारा यांच्या वतीने राज्यभरातील नियोजित वधूवरांच्या पालकांचा परिचय स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुणे म्हणून वाई पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय परीट बोलत होते. यावेळी धोबी महासंघाचे युवा नेते संतोषराव भालेकर, वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक हभप नामदेवराव ननावरे, आळंदी येथील कल्पनाताई गायकवाड, ज्येष्ठ नेते बळवंतराव साळुंके, सुवर्णा सावर्डे, भिकू राक्षे, शामराव सोनटक्के आदी उपस्थित होते.